अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक अक्कलकोट निवासी पूर्णदत्तावतार यतिवर्य स्वामी राजाय नमो नमः. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तुला हा संदेश मिळाला आहे तर तुझे अंधाराचे दिवस संपले आहे, दुःखाचे दिवस संपले आहे. बाळा, त्या अंधारातून बाहेर पडणारे मार्ग घेऊन मी तुझ्यासाठी आलो आहे. लोक काय बोलतात, लोक काय करतात याकडे जास्त लक्ष पुरवल्यापेक्षा आपल्या कार्याकडे अधिक लक्ष पुरव. मी तुझ्या प्रत्येक कार्याला पाहत आहे. तुझ्या जवळून त्या सर्व काही अडचणी दूर करणारे आशीर्वाद मी आज तुला देत आहे. ती शक्तीही देत आहे ज्यामुळे तू तुझ्या जीवनात ते सर्व काही जे काही इच्छित आहेस ते प्राप्त करशील. घाबरू नकोस, कारण मी तुझ्यावर ते सर्व काही आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. देव म्हणतात, बाळा, मार्गावर नेईल आणि संकटातही तुम्हाला मजबूत करेल. माझ्या मुला, हे समजून घ्या की तुमच्यासाठी मी तुम्हाला जगातून माघार घेण्याची विनंती करत नाही, तर तुम्हाला अधिक मजबूत बनवून त्या अंधारातही प्रकाशमान करण्याचे आशीर्वाद प्रदान करतो. हे लक्षात घ्या की नेहमी माझे आशीर्वाद तिथेच पोहोचतात जे माझ्यावर नितांत श्रद्धा, भक्तियुक्त अंतःकरणाने विश्वास करतात. येणाऱ्या आव्हानांना सामोरे जाण्यास घाबरू नका, कारण मी सदैव तुमच्या सोबत आहे. जे काही वेळ असेल ते सर्व काही निघून जाईल. परिवर्तनासारखे मोठे अडथळे जर आलेच तर निराश होऊ नका, कारण सर्व काही ते त्यांच्यामध्ये तुम्हाला वाढ आणि तटबंदीच्या मिळवतील. तुमच्या तुमच्या चाचण्या तुम्हाला विजय, यश आणि खूप मोठे समृद्धीचे मार्ग उघडून देत आहे. तुमच्या गंतव्य स्थानाकडे घेऊन जाणारे ठरणार आहे. तुम्हाला विनंती करतो की तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, पूर्ण विश्वास ठेवा आणि तुमचे जीवन माझ्या हातात सोपवा. माझ्या इच्छेचे पालन करा, जेणेकरून तुम्ही तुमच्या आयुष्यात ते सर्व काही इच्छित प्राप्त कराल. तुम्ही घेतलेल्या प्रत्येक निर्णयामध्ये माझा आत्मा मार्गदर्शन करेल, माझे आशीर्वाद मार्गदर्शन करेल, जे पाहिजे ते प्रगट करेल. म्हणून माझ्या बाळा, माझ्यावर लक्ष केंद्रित कर. तू नियमाने जे काही नामस्मरण करत आहेस, जे काही देवाचे करत आहेस त्यात मन लाव, कारण तुझे मन वारंवार भटकत आहे. वाईट ऊर्जा तुला ते करू देण्यापासून थांबवू पाहतात. वेळोवेळी तुझ्या मनात अनेक असे विचार येतात ज्यामुळे तू माघार घेतो आणि पुन्हा तुझे मन विचलित होते. त्या विचलित मनाला मी योग्य मार्गावर जाऊन घेण्यासाठी येत आहे.
तर तू त्या मार्गावर चालण्यासाठी तयार आहेस? जर तयार असशील तर तुझ्या दिशेने विपुलता, समृद्धता येत आहे, आनंद येत आहे. मी तुम्हाला भरपूर आशीर्वाद देईल, कारण तुमच्या जीवनाचा सर्व पैलूंमध्ये प्रगती व्हावी हीच माझी इच्छा आहे आणि असे केल्याने तुम्हाला खरी शांती, आनंद आणि समृद्धी अनुभवता येईल, जी केवळ माझ्याकडून येऊ शकते. माझ्या बाळा, मी तुमच्यावर निरंतर उपस्थितीपासून दूर जाऊ नका आणि या जगाला माझ्या प्रेमळ मिठीतून तुम्हाला खेचू देऊ नका. माझ्यावर विश्वास ठेवा आणि माझ्या आज्ञेचे नेहमी पालन करा. जरी अडचण खूप मोठी वाटत असली तरीही तुम्हाला ते सर्व काही मिळेल जे मी आशीर्वादाच्या रूपात तुम्हाला देत आहे. काही काळ थांबा, कारण परिवर्तन घडणार आहे. ते परिवर्तन तुमच्यासाठी आणि तुमच्या नात्यांसाठी शुभच ठरणार आहे. तुमच्यातील आणि माझ्यातील नाते ते खूप काही जुळू द्या, कारण तुम्ही नामस्मरण करत आहात तेव्हा तेव्हा तुम्ही माझ्याजवळ येत आहात. तुम्ही केलेले नामस्मरण तुम्हाला माझ्याजवळ आणण्यासाठी पुरेसे आहे. बाळा, प्रतिसाद मिळत आहे तेव्हा हो म्हणा आणि ते सर्व काही स्वीकार करण्यासाठी तत्पर राहा. मी तुमच्यावर प्रेम करतो. माझ्या मुला, आज कितीही अडचणी वाटत असल्या तरी मी तुम्हाला त्यातून बाहेर काढू शकतो. तुमच्या मनात, हृदयात दयाळूपणाचा भाव ठेवा, करुणेचा भाव ठेवा, प्रेम करा आणि तुमच्या नात्यातील त्या नात्यांना प्रेम द्या, आपुलकी द्या आणि त्यांना जपून घ्या. तुम्ही तुमच्या आयुष्यातील त्या प्रत्येक नात्याला तुमच्या मधुरतेने भरून टाका आणि तुम्ही पाहाल की तुमचे स्नेह अधिक वाढत आहे, तुमचे प्रेम संबंध अधिक मजबूत केल्या जात आहे. तुम्ही ज्या ठिकाणी स्वतःला कमी पाहत होते त्या ठिकाणीच तुम्हाला आता त्या प्रेमाचा सागर मिळणे सुरू होईल. देव म्हणतात, तुझ्या अतृप्त इच्छा देखील मी सर्व काही पूर्ण करणार आहे. माझ्या नामात राहा, कारण तुझे ते नाते देखील मजबूत केल्या जात आहे जे खूप काही वेळा खूप काही क्लेशांनी भरलेले असते. ते सर्व काही क्लेश संपून जाणार आहेत. हा जीवनरूपी प्रवास तुला जर सुखाने आनंदाने करायचा आहे तर तुला माझ्यावर विश्वास ठेवावा लागेल. हरवल्यासारखे वाटत असतानाही मी तुला मिळेल. तू जेव्हा माझे नामस्मरण करशील तेव्हा तू माझ्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करशील. बाळा, हार मानू नकोस, कारण मी तुझ्या अवतीभोवती आहे. नेहमीच तुझ्या अवतीभोवती मी सुरक्षा कवच निर्माण करतो आणि तुझ्यासाठी ते सर्व काही करतो जे तुझ्यासाठी मौल्यवान असते.
तुम्हाला आज ज्या परिस्थितीचा सामना करावा लागत आहे त्यातून घाबरून जाऊ नका. विश्वासाच्या स्थिरतेत तुम्ही तुमच्या सर्व काही अडचणी दूर करू शकता. फक्त देवावर विश्वास ठेवा आणि सर्व काही नकारात्मक निगेटिव्हिटी तुमच्या आजूबाजूलाही पसरणार नाही याची काळजी घ्या. देवाचे नामस्मरण करत राहा, कारण देव संपूर्ण ऊर्जेने भरून तुमच्यापर्यंत शुभ आशीर्वाद देत आहे. तुमचे प्रेम जीवन, तुमची आर्थिक समस्या खूप काही वेगवान गतीने पुढे जाईल. जे तुम्ही इच्छित आहात ते सर्व काही मिळणार आहे. तुमच्या प्रेम जीवनात तुम्हाला ते यश हवे आहे, ते गोडवा, ते प्रेमाचे दोन शब्द आणि आपुलकीचे जीवन तुम्हालाही हवे आहे. ती मनशांती तुम्हालाही हवी आहे, तर ते नक्कीच प्राप्त होईल. देव म्हणतात, तुझ्या नात्यातील तो दुरावा मी दूर करू इच्छितो आणि तुमच्यासाठी ते सर्व काही करू इच्छितो जे तुमच्यासाठी योग्य असेल. तुमचे नाते घट्ट होईल, तुमच्यातील ते सुसंवाद प्रेमाचे होऊ लागतील आणि तुम्ही आणि तुमचे मन आनंदित होईल. तुम्ही त्या एकांताच्या क्षणालाही देवाला विसरू नका आणि त्या एकांतातही देवाला आठवण ठेवा. देवाचे नामस्मरण करा, जप करा, कारण तुम्ही ती सकारात्मक ऊर्जा प्राप्त करत आहात जी तुमच्यासाठी आहे, जी तुमचे नाते घट्ट करेल, तुमच्यासाठी ते तुमचे सुसंवाद परत करेल आणि तुमच्यातील वादविवाद संपून जातील. तुम्ही तुमच्या घरातील काही असे प्रश्न घेऊन माझ्यापर्यंत आला आहात जे सर्व काही सुटण्याच्या मार्गावर आहेत. देव म्हणतात, जेव्हा जेव्हा तू माझ्यावर विश्वास करतोस तेव्हा हे लक्षात घे की हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर तुला अधिक विश्वास बसणार आहे. तू आता ते सर्व काही प्राप्त करणार आहे. ज्यांच्या कुणाच्या खूप काही मागे त्रास आहेत ते माझ्या नामाचा जयघोष करायला विसरू नका, कारण मी त्यांच्यासाठी ते आशीर्वाद पाठवत आहे ज्यामुळे त्यांचे आयुष्य चमत्काराने भरणार आहे. तुम्ही तुमच्या आर्थिक परिस्थितीत वाढ पाहू इच्छित असाल तर आत्ताच देवाचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला शुभ आनंद प्राप्त हो आणि तुमच्या आर्थिक समस्या संपून तुम्हाला सुरक्षा, आनंद आणि प्रगतीचा आशीर्वाद स्वामी माऊली देवत. हे स्वामी माऊलीचरणी प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.